हा, लक्ष द्या, समजतंय? हां, आता आपण काय चालू केलं? एक्सेल चालू केलं आहे ना. मागच्या लेक्चरमध्ये काय बघितलं होतं आपण की फक्त रो, हाईट, कॉलम, विड्थ याविषयी माहिती घेतली होती, बरोबर आहे. आता आपण काय बघणार आहे? ॲक्च्युली कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे, समजतं ना? मग मी याची साईज थोडी वाढवतो. समजा इथून सिलेक्ट केलं, इथे किती लिहिलं आहे? 100 लिहिलं. किती लिहिलं? 100. आता पुढच्या ॲरोने इथे क्लिक करतो किंवा इथून क्लिक केलं किंवा ॲरो दाबायचा, राईट ॲरो, आणि इथे किती लिहिलं आहे? 20. समजलं ना? पहिल्या सेलमध्ये लिहिलं 100, A1मध्ये किती लिहिलं? 100, आणि A2मध्ये B1मध्ये किती लिहिलं आहेत? 20, बरोबर आहे. म्हणजे दोघांची काय करायचं आपल्या बेरीज करायची, 100 आणि 20 यांची काय करायचे? बेरीज करायची. मग बेरीज करण्यासाठी कुठे येणार? बघा इथे पहिला कीबोर्डवरती प्लस इक्वल टू बटन दाबावं लागणार. कोणतं बटन दाबणार आपण? कीबोर्डवरती इक्वल दिसतं ना, बरोबरचं साईन दाबणार. नंतर मी बोललो ना प्लस बटन दाबा, तर प्लस बटन दाबण्यासाठी कोणतं बटन दाबणार? प्लस दिसतं ना नंबर आहे बाजूला. मायनससाठी मायनस, बरोबर ना, बेरीज वजाबाकी. गुणाकारासाठी काय करणार आपण? स्टार बटन दाबायचं. गुणाकारासाठी कोणतं बटन दाबणार? स्टार. आणि डिवाइड म्हणजे भागाकारासाठी कोणतं बटन दाबणार? Slash button. पण त्याच्यासाठी हे नंबर लॉकचं बटन ऑन असलं पाहिजे, हा. समजतं ना? इथून नंबर टाईप करणार ना, हे नम लॉकचं बटन ऑन असलं पाहिजे तरच नंबर टाईप होणार इथून. कळतं एवढं? आता बघा, पहिलं आपण इक्वल टू साईन द्यायचं आहे, दिसतंय कीबोर्डवरती equal to sign hello. Equal to दिल्यानंतर काय करणार आपण? पहिलं 100वरती क्लिक करायचं, कारण 100 आणि 20 यांची बेरीज करायची आहे ना. मग इथे लिहायचं नाही की 100 म्हणून, तर 100 कोणत्या सेलमध्ये आहेत तर त्या सेलवरती क्लिक करायचं. बघा वरती दाखवतो फॉर्म्युला, इथे काय दाखवतो? A1 add केलं त्याने, म्हणजे A1मध्ये जो आहे ना मॅटर त्याला ॲड केलं. आता प्लस बटन दाबायचं, प्लस नंतर कोणतं बटन दाबणार? 20वरती क्लिक करायचं, बरोबर आहे. म्हणजे पहिलं 100वरती क्लिक केलं, नंतर बेरजेचं साईन दिलं, आता 20वरती क्लिक केलं, कळालं? आणि दोन्ही झाल्यानंतर काय करायचं? इंटर बटन दाबायचं आहे. कोणतं बटन दाबणार आपण? इंटर आहे ना, कीबोर्डवरती इंटर बटन. झालं एवढं, कळाले? आली बेरीज यांची 120. आता काय करायचे, मला वजा करायचे आहे, 100मधून 20ला वजा करायचं आहे. मग कसं करणार? इक्वल बटन दाबायचं. कोणतं बटन दाबायचं आहे? इक्वल. पहिलं 100वरती क्लिक करायचं, नंतर वजा बटन दाबायचं, माहिती आहे ना, मायनस साईन, कीबोर्ड होते ना मायनस साईन. आणि काय मायनस करणार आपण? 20. पहिलं equal to sign compulsory type करायचं आहे, दिलं आता 100 मायनस 20. आता इंटर बटन दाबायचं आहे, कळालं? हां, आता पुढे कोणतं करायचं आहे? गुणाकार. गुणाकारासाठी काय द्यायचं? स्टार. कसं देणार star? Equal to, hello, equal to दिल्यानंतर कोणतं बटन दाबायचं आहे? 100वरती क्लिक करा. पहिलं कुठे येणार? 100, बरोबर ना. 100 आणि 20 यांचा गुणाकार करायचा आहे. मग गुणाकारासाठी कोणतं बटन दाबणार आपण? Star button. गुणाकारासाठी कोणतं बटन दाबणार? स्टार, बरोबर आहे. आता स्टार नंतर कुठे येणार?
20वरती क्लिक करायचं आहे. कुठे येणार? स्टार नंतर कुठे येणार? 20वरती क्लिक करणार. कळेल? आणि नंतर कोणतं बटन आपण? इंटर. आलं 2000. आणि आता शेवटला काय राहिलं? भागाकार, बरोबर, डिवाइड. मग कसं करणार? इक्वल टू साईन, 100वरती क्लिक केलं, नंतर कोणतं बटन दाबणार? स्लॅश, आणि नंतर कोणतं इथं दाबणार? 20वरती क्लिक केलं. समजतंय? 100 डिवाइड बाय 20. आता इंटर बटन दाबायचं आहे. कळालं एवढं? समजले चारही ऑप्शन? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, आणखीन भागाकार. कळेल एवढं करायला? समजतंय? आता मी थोडी साईज वाढवतो यांची. सर्वांना सिलेक्ट केलं इथून, थोडी साईज वाढवली इथून, है ना. पाहिजे तर बोल्ड केलं इथून, दाखवतोय बोल्ड. कळालं? आपण हे दोनच नंबरला ॲड केलं ना. आता बघा, समजा मी यातल्या एखाद्या नंबरमध्ये काय बदल घडवला, म्हणजे 100च्या ऐवजी काय केलं, इथे फक्त 50 घेतलं, बरोबर आहे. मी जसं एंटर करणार ना तसं ॲटोमॅटिक या फॉर्म्युला आपण बनवला होता ना, यांच्यामध्ये पण थोडा बदल दिसणार. बघा जरा मी एंटर केलं, आलो ते प्रत्येक फॉर्म्युला झाला चेंज. समजतंय का चेंजेस झाला, का बदल झाला याच्यामध्ये? कारण आपण इथे काय ॲड केलं आहे, तर त्यांच्या सेलला ॲड केलं आहे, म्हणजे जर सेलचा ॲड्रेसला ॲड केलं आहे. समजतंय? मग जसं ह्या सेलमध्ये दिसणार तेवढ्या होते याच्यावर कॅल्क्युलेशन येणार. पुन्हा मी 100 आणलं इथे. समजलं? कळलं बेरीज वजाबाकी कशी करायची? हॅलो. आता आपण यांचा उपयोग करून काय करणार? रिझल्ट बनवणार. यांचा उपयोग करून काय बनवणार? मार्कशीट. मग इथे काय लिहिलं मी? हॅलो, मार्कशीट लिहिलं, एंटर केलं. इथे काय येणार? पहिलं नेम, नंतर काय लिहितो? अलग अलग स्टुडंटची नावं लिहू शकतो ना आपण, सब्जेक्टचे अलग अलग. मराठी लिहिलं, नंतर काय लिहिलं? इंग्लिश, नंतर मॅथ्स. आता बघा जरा इथे दिसतो का पूर्ण सेलमध्ये? मग आपण काय करणार आहे, मराठीची कॉलमची साईज वाढवायची आहे. कशी वाढवणार? दिसतो वरती माऊस घेऊन जायचं, थोडी साईज वाढवायची. आलो. नंतर मॅथ्ससाठी पाहिजे तर मॅथ्सची साईज वाढवू शकतो. समजतं एवढं? नंतर काय लिहिलं इथे? टोटल, नंतर मॅक्झिमम, मिनिमम, आणखीन ॲव्हरेज. कळालं? आता मॅक्झिममची साईज वाढवायची आहे, इथून क्लिक करून खेचलं इथे, आलं मॅक्झिमम. मिनिममसाठी पण साईज वाढवायची आहे आणि शेवटी काय लिहिणार इथे आपण? ॲव्हरेज. कळालं? आता इथे आपण नाव लिहू शकतो, कोणतेही नाव, बरोबर ना? आपल्याला जे नाव पाहिजे ते आपण नाव देऊ शकतो. तर मी काय नाव दिलं इथे? नाव लिहिलं काय ते समजा. हॅलो. आता इथे मार्क्स लिहायचे अलग अलग, समजलं ना? आपल्याला जे पाहिजे ते मार्क्स लिहू शकतो आपण.
झाले एवढे मार्क्स लिहून, बरोबर आहे? कोणते पाहिजे ते मार्क्स लिहिले. आता आपल्याला टोटल काढायचे आहे, म्हणजे या डी स्टुडंटचं नाव आहे ना, ते जे डी नाव आहे त्याचे टोटल काढायचे आपल्याला. मग टोटल कशी काढणार? एक तर पहिला वे आपण कोणता बघितला होता मगाशी, इक्वल टू साईन दिलं होतं. कोणतं साईन दिलं होतं? Equal to. Equal to sign दिल्यानंतर कुठे गेलं क्लिक करणार होतो आपण? इथे पहिल्यावरती क्लिक करणार, बरोबर आहे. आता बेरीजसाठी प्लस साईन दाबायचं एकदा, पुन्हा इथे क्लिक करायची आहे दुसऱ्यावरती, झालं. आता अजून एकदा प्लस साईन दाबायचं आहे आणि आता तिसऱ्या सेलवरती क्लिक करायचं. कळालं? तिन्ही सेलला ॲड केलं ना, आता इंटर बटन दाबायचं. आला? हा एक पहिला मार्ग झाला, बरोबर आहे. आता आपण एका स्टुडंटची टोटल काढली ना, मग बाकी सर्व स्टुडंटची टोटल अशीच काढत बसायचं आहे का? नाही. तर पहिल्यावरती क्लिक करा, इथे केलं क्लिक. नंतर बघा इथे खाली कॉर्नर एक ब्लॅक कलरचा प्लस साईन येतोय, दाखवतो ब्लॅक कलरचा प्लस साईन. हॅलो, आता ब्लॅक कलरचा प्लस साईन आल्यावर काय करायचं, इथून खेचायचं इथून, है ना, इथून ड्रॅग करायचं माऊसला खाली. हॅलो, बघा जरा मी कंट्रोल झेड करतो, पुन्हा येतो. खाली ड्रॅग कधी करायचं आहे बघा, इथे असे चार ॲरो आल्यावरती ड्रॅग नाही करायचा, मग तो नंबर तिकडे जाणार. मी पुन्हा कंट्रोल झेड करून मागे आलो. मग कुठे यायचं आहे? खाली कॉर्नरला बघा, आता कसं आहे प्लस साईन आहे पण ते व्हाईट कलरचं आहे. मी कॉर्नरवरती जातो, इथे आलं ब्लॅक कलरचं प्लस साईन. इथे काय आहे चार ॲरोज ना, मग ड्रॅग कधी करायचं आपण? यार ना ब्लॅक कलरचं प्लस साईन, आता खाली घ्यायचं इथून. समजलं? पहिला वे हा आहे. आलं? आता दुसरा वे कोणता आहे? तर टोटल काढण्यासाठी कोणता फंक्शन असतो? तर इथे जायचं, बरोबर. आता इक्वल टू साईन नाही द्यायचा, आपण ज्यावेळी इथून फंक्शन यूज करणार ना त्यावेळी ते इक्वल टू साईन नाही द्यायचं आहे, तर डायरेक्टली ॲरोवरती जायचं आहे. इथे बघा ही सोपी पद्धत आहे, ॲरोवरती जायचं आणि टोटलसाठी काय घेणार आपण? सम. टोटलच्या फंक्शनचं नाव काय? सम. मग एकदा समवरती क्लिक करा. हॅलो, आता याने बघा सेलची रेंज दाखवली, कुठपासून कुठपर्यंत सिलेक्शन आहे, तर इथपासून. समजा सिलेक्शन चुकीचं असेल तर आपण इथून क्लिक करू शकतो आणि क्लिक करून मध्ये खेचायचं आहे, बरोबर ना. सिलेक्शन करण्यासाठी काय करायचं, क्लिक करून झाल्यावर असं खेचायचं नाही हा, इथून चार ॲरो आल्यावरती नाही खेचायचं आहे, ते एकदा मध्ये क्लिक करायचं आहे आणि सीधा माऊसला पुढे घेऊन यायचं आहे. होतं सिलेक्शन. आणि नंतर कोणतं बटन दाबायचं आहे? इंटर बटन दाबायचं आहे.
आली टोटल. आता एका स्टुडंटची टोटल आली ना, बाकी सर्वांची टोटल कशी काढणार? इथून ड्रॅग करायचं फक्त. आलं ब्लॅक कलर प्लस साईन. आता मॅक्झिमम, मॅक्झिममचा अर्थ काय? हा डी नावाचा जो स्टुडंट आहे त्याला सर्वात जास्त किती मार्क्स आहेत? किती आहेत सर्वात जास्तीत जास्त मार्क्स? 90. कमीत कमी किती आहेत? 80. तर आपण काढणार आहे मॅक्झिमम. मॅक्झिमम कसे काढणार? बघा इथे ॲरोवरती जायचं, इक्वल टू साईन नाही द्यायचं. आता कुठे येणार? ॲरोवरती जाऊन काय करायचं आहे? काय घेणार इथून आपण? मॅक्स. आलं, मॅक्झिममसाठी मॅक्स घ्यायचं आहे. पण आता सिलेक्शन बघा जरा बरोबर आहे का? नाही, सिलेक्शन चुकीचं आहे ना. मॅक्झिमममध्ये आपण टोटल घेणार आहेत का? नाही. आता आपण कोणाचे मॅक्झिमम काढतोय? फक्त 3 विषयांचे ना. मग इथून ड्रॅग करा, क्लिक करून पुढे खेचायचं फक्त. आली टोटल इथपर्यंत, आलं मॅक्झिमम. आता इंटर बटन दाबायचं, टोटल नाही सिलेक्ट करायचं, इंटर. आलो. आता ह्यालाच काय करायचं? ड्रॅग करायचं आहे. झालं ड्रॅग. आता बोला मिनिमम कसे काढणार? पुन्हा ॲरोवरती जायचं आहे, इक्वल टू साईन नाही द्यायचं. ॲरोवरती जाऊन काय घ्यायचं आहे? मीन. हॅलो, डायरेक्टली इंटर नाही करायचं, काय करायचं? ॲरोवरती क्लिक करून पुढे खेचायचं आहे. आलो इथपर्यंत. आणि नंतर कोणतं बटन दाबणार? इंटर. आलो. आणि लास्टला काय दिलं आहे? ॲव्हरेज ना. मग ॲव्हरेजसाठी कसं येणार? ॲरोवरती क्लिक करायचं आणि कोणतं फंक्शन घेणार? ॲव्हरेज. कळतं? ॲव्हरेजसाठी कोणतं फंक्शन घेणार? ॲव्हरेज. आता बघा ॲव्हरेजमध्ये काय घेतलं? सर्व घेतलं ना, टोटल मॅक्झिमम मिनिमम. पण आपल्याला किती घ्यायचे आहेत? 3च विषय घ्यायचे आहेत. मग इथे क्लिक करून पुढे घ्यायचं आहे. आलो. आणि नंतर कोणता बटन दाबणार? इंटर. बघा आलं ॲव्हरेज, बरोबर आहे. आपल्याला हे माहिती आहे टोटल म्हणजे काय येणार? बेरीज येणार तिघांची. मॅक्झिममचा अर्थ काय की या 3 विषयांमधले जास्तीत जास्त मार्क्स. मिनिमम म्हणजे काय तर 3 विषयामधले कमीत कमी मार्क्स. पण ॲव्हरेजचा अर्थ काय होतो? आता ॲव्हरेजचा अर्थ काय होतो बघा, इथे लक्ष द्या. समजा आपल्याकडे 10 रुपये आहेत, आणखीन 20 रुपये आहेत, समजतं ना? 10 आणखीन 20 असे दोन मुलांकडे पैसे आहेत, बरोबर ना? 10 रुपये आणि 20 रुपये आहेत. पण समजा आपण ठरवलं की दोघांनी समान पैसे वाटून घ्यायचे, तर किती येणार? मग ते कसं करणार आपण? पहिले दोघांची बेरीज करणार, बरोबर ना? इक्वल टू पहिला नंबर प्लस दुसरा नंबर केलं. दोघांची बेरीज किती आहे? 30, बरोबर ना? मग 30 बेरीज झाली ना आता. मग 30 आपल्याला दोघांमध्ये समान वाटून घ्यायचे आहेत. मग ते कसे करणार? इक्वल टू 30 डिवाइड बाय किती येणार? 2 येणार, बरोबर. डिवाइड बाय किती येणार? 2 मुलं आहेत ना, म्हणून डिवाइड बाय भागिले काय करायचं? 2 करायचं आहे. हॅलो, समजतंय? तेच आता समजा मी ॲव्हरेजने काढलं, बरोबर नाही? दोघांचे किती ॲव्हरेज आहेत, किती आले? 15 आले ना. तसे आपण ॲव्हरेजचा यूज करून काढू शकतो. कसं येणार? ॲरोवरती क्लिक करून काय घ्यायचं आहे? ॲव्हरेज. कोणाचा ॲव्हरेज काढायचा आपल्याला? दोघांचा. दोघांना सिलेक्ट करून इंटर बटन दाबलं. कळलं ॲव्हरेजचा अर्थ काय? ॲव्हरेज म्हणजे काय, तर ते तिघांमध्ये समान वाटणी केली त्याची. तसंच इथे ॲव्हरेज किती आला आहे? 85 ना. मग याचा ॲक्च्युली अर्थ काय होता, त्याचा काय मिनिंग आहे? तर इक्वल टू त्या टोटल किती आहे? 255. त्याला डिवाइड करायचं. कितीने डिवाइड करणार? तर आपले विषय किती आहेत? 3 जण आहेत ना, म्हणजे 3ने डिवाइड करायचं आणि इंटर बटन दाबायचं. आलं? म्हणजे प्रत्येक मुलाला किती मार्क, प्रत्येक विषयामध्ये किती मार्क पडले अंदाजे? 85. समजतं ॲव्हरेजचा अर्थ? कळेल? करणार एवढी प्रॅक्टिस? बोला जरा. पुन्हा इथून मी काय केलं? डिलीट केलं. समजतं ना? एवढा भाग डिलीट केला. कशी करणार टोटल? कोणताही इक्वल टू साईन नाही द्यायचं आहे, तर डायरेक्टली कुठे येणार? ॲरोवरती जायचं आहे, सम फंक्शन, आणि इथून सिलेक्ट करून कोणतं बटन दाबायचं आहे? इंटर. झाली टोटल, बरोबर ना? मगाशी आपण एकेकाला ड्रॅग केलं होतं ना खाली. आता मी पहिल्यांदा सर्व काढून घेतो. समजा आता इथे मॅक्झिमम काढायचं, तर मॅक्झिममसाठी काय करणार? हे दिसतं ना, होममध्ये येतं सर्व ऑप्शन आहे. होममध्ये ॲरोवरती क्लिक करायचं, दिसतं ना सम, ऑटो सम. इथून काय घ्यायचं आता? मॅक्स. पण टोटल येणार का त्याच्यामध्ये? नाही येणार. तर काय करणार? इथून 3 सब्जेक्टला सिलेक्ट केलं आणि कोणतं बटन दाबायचं आहे? इंटर. हॅलो, मिनिममसाठी काय करणार? ॲरोवरती क्लिक करून काय घ्यायचं आहे? मीन. हॅलो, पुन्हा इथून काय करायचं? ड्रॅग करायचं आहे. आलं मिनिमम. आणखीन इंटर बटन दाबायचं आहे आणि लास्टला ॲव्हरेज. ॲव्हरेजसाठी काय करायचं आहे? इथून क्लिक करून काय घेणार आपण? ॲव्हरेज. हॅलो, पुन्हा डायरेक्टली इंटर बटन नाही दाबायचं, तर या 3 विषयांना सिलेक्ट करा, आणखीन इंटर बटन. हॅलो, मगाशी काय केलं होतं आपण? एक एक विषयांचे ड्रॅग केले होते मार्क्स, बरोबर ना? टोटलला ड्रॅग केलं होतं. आता मी काय करतो, तिन्ही विषयांना सिलेक्ट केलं, चारही सब्जेक्टला दाखवतो इथे टोटल, मॅक्झिमम, मिनिमम. आता चौघांना एकसाथ ड्रॅग करतो समजा मी, इथे चौघांचे ॲव्हरेज बरोबर. कळेल? जमेल असं बनवायला? करणार एवढी प्रॅक्टिस? समजतंय? हां, करा एवढी प्रॅक्टिस.